माननीय गडकरींच्या माध्यमातून तळेगाव ते चाकण शिक्रापूर या मार्गाला जो राज्यमार्ग होता त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला, नॅशनल हायवे त्यामध्ये केला. दोन वेळा या अगोदर आपण निविदा काढली, कुणी निविदा धारक नाही आणि म्हणून ती निविदा असताना आहे त्या रस्त्यावरती जवळपास 4.5 किलोमीटरचा ब्रिज ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी उड्डाणपूल करून ती निविदा आता प्रसिद्ध झाली, निविदा देखील झाली. जवळपास 3600 कोटी रुपयाची ती निविदा प्रसिद्ध जाऊन ती निविदा देखील आहे. पिंपरी चिंचवड शहरातून जाणारा रस्ता देवरोडच्या सेंटर पॉईंट ते वाकडपर्यंत 8.5 किलोमीटरचा केंद्र सरकारच्या माध्यमातून 8.5 किलोमीटरचा ओव्हरब्रिज देवरोड ते वाकडपर्यंत आणि पुढे चांदणी चौकातला रस्त्याचं काम, तर त्या कामाच्या बाबतीमध्ये देखील DPR तयार झाला आणि त्या कामाला देखील आता मंजुरी मिळाल्यानंतर 8.5 किलोमीटरच्या ठिकाणी पुनवडे, ताथवडे, वाकड या भागामध्ये ट्रॅफिक जाम होती, तो मार्ग देखील सुकर होईल. अनेक जण सातत्याने चर्चा करतात रेल्वेच्या बाबतीमध्ये. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पनवेल ते उरण गेले अनेक वर्ष रखडलेला रेल्वेचा मार्ग आपण पूर्णत्वाला नेला. माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आज त्या ठिकाणी लोकल चालू आहे.
एक मिनिट, फेसबुकला aaplaawaj news सगळं लाईव्ह दिसतंय का बघ.
Panvel ते कर्जत या मार्गाचं काम 80% पूर्ण झाले. येत्या काही दिवसामध्ये त्या मार्गावरती लोकल सेवा केंद्र सरकारच्या माध्यमातून, रेल्वे विभागाच्या माध्यमातून केलेले काम त्या ठिकाणी देखील झाले. पनवेल पुणे लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅक माननीय सुरेशजी प्रभू रेल्वे मंत्री असताना माझ्या अग्र खासदार त्या ठिकाणी आपण त्या प्रकल्पाला मंजुरी दिली, परंतु या अगोदर असणाऱ्या राज्य सरकारने त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा 50% राज्य सरकारचा सहभाग असतो, तो सहभाग राज्य सरकारने न दाखवल्यामुळे तो मार्ग पूर्ण होऊ शकला नाही.
नेट चलत नाही.
आणि त्या मार्गाचं आता माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आणि माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या मार्गाला 50% खर्चाला राज्य सरकारने आता मंजुरी दिली आणि तो देखील मार्ग पूर्ण होईल.
फेसबुकला जा, आपला आवाज न्यूज नेटवर्क खाली लाईव्ह दिसतंय का बघ. आपला आवाज.
मी या मार्गावरती आवर्जून तुम्हाला सांगतो, 2017 मध्ये माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस महारेलची स्थापना केली राज्य सरकारने आणि त्याच्या माध्यमातून करणारे प्रकल्प त्याच्यामध्ये माननीय देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, रेल्वे मंत्री यांच्यावरती बैठक घेतली आणि तिसऱ्या आणि चौथ्या ट्रॅकला आपण मंजुरी घेतली.
जे जे.
त्या कामाला आता काही दिवसामध्ये सुरुवात देखील होईल. या मार्गावरती पिंपरी रेल्वे स्टेशन आपण CSR फंडातून चांगलं केलं. आज आपण चिंचवड तळेगाव, आकुर्डी, देवरोड, त्याचबरोबर लोणावळा रेल्वे स्टेशन आणि नेरळ रेल्वे स्टेशन या रेल्वे स्टेशनला अमृत भारत योजनेच्या अंतर्गत ही रेल्वे स्टेशन घेतली. या रेल्वे स्टेशनचं काम सुधारीकरण आणि विस्तारीकरणाचं काम आता सध्या चालू आहे. पनवेल रेल्वे स्टेशन या राज्यातलं अतिशय चांगल्या प्रकारचं आधुनिक रेल्वे स्टेशन करण्याचा, एक मॉडेल रेल्वे स्टेशन करण्याच्या बाबतीमध्ये देखील रेल्वे विभागाने प्रकल्प सादर केलेला आहे, त्याला देखील मंजुरी मिळालेली आहे. भविष्यामध्ये तो देखील रेल्वे स्टेशन कर्जत आणि पनवेल रेल्वे स्टेशन अतिशय चांगल्या प्रकारे होतं. या मार्गिकेवरती लोकांना आजूबाजूच्या गावांना येण्यासाठी आपण जवळपास 7-8 ठिकाणी अंडरपास केलेला आहे आणि तो अंडरपास देखील चालू आहे. आता 2 अंडरपासचं चालू आहे. काने ओव्हरब्रिजच्या मान्यता घेतली आपण, लोणावळा ओव्हरब्रिजला मान्यता घेतली, पळस या ठिकाणी ओव्हरब्रिजला मान्यता घेतली आणि वडगाव ओव्हरब्रिजला मान्यता घेतली. राज्य सरकारच्या माध्यमातून, गेल्या सरकारच्या माध्यमातून काने ओव्हरब्रिजच्या बाबतीमध्ये अधिग्रहण झालं नव्हतं, लँड ॲक्विजिशन झालं नव्हतं, म्हणून त्या प्रकल्पाला खरं तर तो प्रकल्प सुरू होऊ शकला नाही, तो मार्ग सुरू होऊ शकला नाही. आणि म्हणून आताच आलेल्या सरकारने, माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने विस्थापन होत असताना पनवेल एअरपोर्टच्या बाबतीमध्ये सातत्याने आम्ही बैठक घेतल्या. मी एक बैठक तर 10 तास संबंधित गाववाल्यांची घेतली आणि त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेट्रोला मान्यता, मेट्रो मंजूर झाला होता 2010 मध्ये, परंतु मागच्या सरकारने कुठल्याही प्रकारचा निर्णय ऍक्सिडेंट होत असल्या कारणाने बंद करण्याचा निर्णय हा रेल्वे विभागाने घेतला. मी सातत्यानं पाठपुरावा केला. केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाने जवळपास 150 कोटी रुपये टाकून त्याचे गॅबिन वाल बांधली, रूल बदललं, इंजिन बदलले, त्या ट्रेनचे बोगी बदलल्या आणि त्याला एक चांगल्या प्रकारची चालना दिली. ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेमध्ये आले त्यानंतर माथेरानला जवळपास मोठा DPR केला आणि त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नव्हती. 50 कोटी राज्य सरकारने देऊन आज त्या ठिकाणी STPO ला मंजुरी मिळाली आणि ते काम पूर्णत्वाला भविष्यामध्ये होईल. धूळ उडत होता, तुम्ही जर माथेरानला गेले संपूर्णपणे धूळ उडत होते. आपण त्या ठिकाणी दगड बसून जवळपास 100-125 कोटी राज्य सरकारने खर्च केलेले. माणूस माणसाला हाताने ओढत होता. मी माननीय गडकरी साहेबांचा मनस्वी आभार व्यक्त करीन. माणूस माणसाला ओढत होता. मी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, गडकरी साहेबांनी NGT ला आवाहन केलं की NGT ने केवळ तुम्ही नकारात्मक गोष्ट घेऊ नका आणि माननीय NGT ने देखील परवानगी दिली. आज ई रिक्षा त्या ठिकाणी चालू झाली, ते केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू झाले. अशा प्रकारे हे सगळं काम करत असताना भविष्यामध्ये पवना नदी सुधार प्रकल्प आणि इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प या दोन्ही प्रकल्पाला मंजुरी राज्य सरकारने दिलेली आहे. केंद्र सरकारने तो आता मंजुरीला गेला आहे आणि तो केंद्र सरकारने मंजुरी दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात 4 वेळा बैठक घेतली. उगमापासून पवना आणि इंद्रायणीचा उगम हा मावळ तालुक्यामध्ये होतो. उगमापासून या नद्या स्वच्छ करून स्वच्छ ठेवण्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सरकारने कधी निर्णय घेतला नाही. जेवढ्या MIDC आहेत, तळेगाव असेल, चाकण असेल, या MIDCचं पाणी नदीपात्रामध्ये येतं, कुठल्याही सरकारने निर्णय घेतला नाही. या महायुतीच्या सरकारने निर्णय घेतला आणि त्याची निविदा आता प्रसिद्ध झाली. सगळ्या MIDC मध्ये STP उभं करण्याचं काम, के करण्याचं काम आणि नदीमध्ये शुद्ध अशुद्ध पाणी जाऊ नये या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होते. शेवट एका विचाराचं सरकार असलं, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं सरकार असेल तर काम सहजतेने सुखदतेने होतं. त्याचा एक नमुना आपण पाहिला असेल. त्या सगळं काम करत असताना कोरोना कालावधीमध्ये ज्या ज्या हॉस्पिटलला आवश्यक होती त्या हॉस्पिटलला CSR फंडातून, काही व्यक्तिगत स्वरूपामध्ये, काही डोनरच्या माध्यमातून आपण व्हेंटिलेटर दिलं, त्या ठिकाणी सुविधा देण्याचं काम केलेलं आहे. आणि याच पद्धतीने या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आवश्यक त्या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून काम करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. संरक्षण विभागाच्या बाबतीमध्ये अनेक सातत्यानं सांगतात, परंतु संरक्षण विभागाचा रेड झोनच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी सातत्यानं पाठपुरावा केला. देशाचे संरक्षण मंत्री स्वर्गीय पर्रिकरजी यांच्याबरोबर बैठक घेतला आणि तो मार्गस्थ निघण्यापर्यंत तो विषय होता. परंतु नंतर निर्मला सीतारामजी आल्या, त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि कोणी मला जर चॅलेंज करीत असेल तर त्याच्या सगळ्या मिनिट्स आहेत माझ्याकडं बैठकीच्या. निर्मला सीतारामन यांच्याबरोबर बैठक झाली आणि निर्मला सीतारामनी त्यावेळेस लीगलचे, संरक्षण विभागाचे, त्याचबरोबर संरक्षण विभागाचे प्रमुख यांच्यावर बैठक झाली आणि त्यावेळेस आदेश दिला की पुन्हा याची सगळ्यांची मोजणी करायची आणि कलेक्टरला आदेश दिला 3 वर्षापूर्वी, त्याची मोजणी झाली. काही प्रमाणामध्ये रेड झोनची हद्द कमी करण्याच्या बाबतीमध्ये देखील निर्णय होतोय. एखादं काम करत असताना सकारात्मकपणे ते काम करणं याच्यावरती आम्ही सगळ्यांनी भर दिलेला आहे. सर्वसामान्य माणसाला किंवा आम्ही तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये आपण जनतेच्या द्वारामध्ये जाऊन बाकी सगळं करू, परंतु काम करत असताना कामाला आम्ही सातत्यानं प्राधान्य देऊन ते काम केलेलं आहे. या देशामध्ये पासपोर्ट कार्यालय, पासपोर्ट सेवा कार्यालय उघडत असताना सुषमा स्वराज यांच्याकडे मी सातत्यानं मागणी केली आणि देशातले पहिले पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी मिळाली. त्या पिंपरीच्या पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी केली. 1,27,000 लोकांनी आज तगायत त्या ठिकाणी पासपोर्ट सेवेचा लाभ घेतलेला आहे. घारापुरी बेट जे गेट ऑफ इंडियाच्या समोर 12 किलोमीटर येतं, त्या घारापुरी बेटावरती लाईट नव्हती. 12 किलोमीटर. म्हणजे अरुणजी जेटली देशाचे अर्थमंत्री होते आणि देशाच्या अर्थमंत्री असताना त्यांनी घोषणा केली की 5 स्थळं पर्यटनामध्ये सहभागी केली, त्या घारापुरी बेट केलं आणि आपण समुद्राखालून 12 किलोमीटर लाईट त्या बेटावरती नेण्याचं काम केलेलं आहे. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी आम्ही जाऊन उद्घाटन केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघ, हा मतदारसंघ बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा मतदारसंघ 2 जिल्ह्याला जोडणार आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना देशातला पहिला समुद्रावरील 22.5 किलोमीटरचा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, अनेकांना माहिती नसेल की केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प होता. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी बाहेरून लोन घेऊन हा 22.5 किलोमीटर ब्रिज, हा समुद्र सेतू, त्याला नाव नंतर अटल सेतू दिलं, तो सेतू हा जवळपास 50-60% हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये तो करण्याचं काम केलेलं आहे. मिसिंग लिंक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून बोरघाटामध्ये मिसिंग लिंकचा प्रकल्प होतो, त्याच्यामध्ये जवळपास 25 मिनिटं या संपूर्ण नागरिकांचं पुणे आणि मुंबईला प्रवास करणाऱ्या नागरिकांचे हे प्रश्न मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आताचे किती सरकार आले, किती झाले, तुम्हाला सांगतो, पुण्याच्या बाहेरचा रिंग रोड करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला तो माननीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी. त्याच्या निविदा प्रसिद्ध झाल्या, पुढच्या 3-3.5 वर्षामध्ये पुणे आणि पुण्याला जोडणारा हा बाह्य रोड होईल, त्याच्या वाहतुकीला सुरळीतपणा येण्याचं काम होईल. या पद्धतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या पाठीमागे लावून अनेक प्रकल्प केलेले आणि हे प्रकल्प आम्ही लोकांच्या समोर जात असताना, मतदारांच्या समोर जात असताना प्रकल्प घेऊन, केलेलं काम घेऊन लोकांसाठी काम करत असत आणि कामाच्या द्वारे ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
धन्यवाद आप्पा. सोशल फाउंडेशनच्या वतीनं वक्त्यांना विनंती आहे, आपल्याला 8 ते 10 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. पुढे चर्चासत्रामध्ये आपल्याला विचारलेल्या प्रश्नांना साधक बाधक उत्तरे देऊन आपल्याला आपण केलेला मतदारसंघाचा विकास आणि भविष्यकाळात करणारा विकास या चर्चा करायची आहे. म्हणून विनंती आहे की.